बोर्डाच्या परीक्षेत उत्तरपत्रिका दाखवण्यास नकार, दहावीच्या विद्यार्थ्याची गोळ्या घालून हत्या. दहावीची बोर्डाची परीक्षा ही विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक भवितव्यासाठी खूप महत्त्वाची मानली जाते. या परीक्षेत पास होण्यासाठी विद्यार्थी प्रचंड मेहनत घेतात. मात्र बिहारमधील रोहतक जिल्ह्यात दहावीच्या परीक्षेत उत्तरपत्रिका दाखवली नाही म्हणून एकाने वर्गातील मित्रांवर गोळीबार केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या घटनेत एका विद्यार्थ्याचा मृत्यू झाला असून एक जण जखमी. आंतरजातीय जोडप्यांसाठी अनुदानाचे आले 4 कोटी 50 हजारांचे मिळते अनुदान, सामाजिक न्याय विभागाचा उपक्रम. नागपूर जिल्ह्यातील 834 आंतरजातीय जोडप्यांसाठी आनंदवार्ता. गेल्या अनेक दिवसांपासून थकीत असलेले अनुदान जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण विभागाला मिळाले असून 4 कोटींची अनुदानातून प्रति जोडपे 50 हजारांचे अनुदान देण्यात येणार आहे. सामाजिक भेदभाव दूर करण्यासाठी तसेच दोन समाजात रोटी बेटी व्यवहाराला प्रोत्साहन मिळावे म्हणून आंतरजातीय विवाह केलेल्या जोडप्यांना राज्य शासन प्रति जोडपे 50,000 रुपयांचे अनुदान देते. या अनुदानाचा 4 कोटी 17 लाखांचा मोठा हप्ता जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण विभागाला मिळालेला आहे. विक्रमगडमध्ये खाजगी इमारतीत 78 अंगणवाड्या. विक्रमगड तालुक्यातील 299 अंगणवाडी केंद्रे व मिनी अंगणवाडी केंद्रे कार्यरत आहेत. विद्यार्थ्यांची गळती थांबली जावी, त्यांना शिक्षणाची गोडी लागावी आणि या प्रक्रियेतून विद्यार्थ्यांचा शैक्षणिक दर्जा उंचावला जावा यासाठी सरकारने बालविकास प्रकल्पाअंतर्गत तालुक्यातील प्रत्येक गाव खेडोपाड्यात लोकसंख्येच्या निकषानुसार अंगणवाडी व मिनी अंगणवाडी केंद्रे सुरू केली आहेत व नवीन केंद्रे सुरू करण्यात येणार आहेत. आत्मनिर्भरतेकडून विकसित भारतकडे नेणारा अर्थसंकल्प. अर्थसंकल्पामुळे नागरिक होतील देशविकासाचे भागीदार: राधाकृष्ण विखे पाटील. सर्वसामान्य मध्यमवर्गीयांची बचत वाढणार असून त्यांची क्रयशक्ती उंचावल्याने देशाच्या विकासाला चालना मिळेल. 140 कोटी भारतीयांच्या आशा आकांक्षा पूर्ण करणारा हा अर्थसंकल्प असून विकसित भारताचे ध्येय सामान्य नागरिकच पुढे नेतील, असा विश्वास जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी व्यक्त केला. नागरिकांची बचत वाढून तेच देशविकासाचे भागीदार कसे बनतील यासाठी विशेष तरतुदी करण्यात आल्या असल्याचे त्यांनी नमूद केले आहे.